पहली बार सिगरेट पीते हो और खांसती भी नहीं हो। <laughs> तुम लड़की हो या अलादीन का चिराग?
अलादीन का चिराग.
तुम मजाक कर रही हो या लाइन मार रही हो?
लाइन मारे.
maddocks films, जे की लवकरच छत्रपती संभाजी महाराजांवर रश्मिका आणि विकी कौशलला घेऊन फिल्म काढत आहेत आणि त्यांच्या आतापर्यंतच्या सर्वच फिल्म या काहीतरी नवीन कन्सेप्टवर आहेत आणि काहीतरी विशेष कन्सेप्टवर आहेत. तर यांची एक नवीन मूवी येते ज्यात लीड रोलमध्ये आहे shahidkapoor आणि kriti Sanon. त्या फिल्मचं नाव आहे Teri Baatoon Mein Aisa Uljha Jiya. हे नाव ध्यानात ठेवण्यासाठी तुम्हाला हे गाणं पाठ करावं लागेल.
तेरी बातों में ऐसा उलझा जिया.
जेव्हा या मूवीचं पहिलं सॉन्ग आउट झालं होतं, पण तरी तेव्हाही या मूवीची हाईप क्रिएट नव्हती झाली. पण आता या धमाकेदार ट्रेलर सोबत सर्वांचीच उत्सुकता या मूवीबद्दल वाढलेली आहे, कारण ही एक सायन्स फिक्शन मूवी आहे आणि कृती सेनॉन यामध्ये एक फिमेल रोबोट रोल प्ले करणार आहे, जिचं नाव आहे सिफ्रा.
I'm Sifra, super intelligent female robot automation.
आणि खूप झालं आता मारामारीच्या मास ॲक्शन मूवी, आता आपल्याला अशा काहीतरी मूवीजच पाहिजे. आणि या मूवीमध्ये आपल्याला shahidkapoor आणि kriti Sanon पहिल्यांदाच एक सोबत मोठ्या पडद्यावर काम करताना दिसत आहेत. त्यासाठी खरंच मी एक्सायटेड आहे. ही फिल्म येते नाईन फेब्रुवारीला आणि या मूवीमध्ये आपल्याला shahidkapoor आणि kriti Sanon सोबतच धर्मेंद्र आणि डिम्पल कपाडिया हेही या मूवीमध्ये दिसणार आहे. तुम्हाला हे ट्रेलर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.